LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा इथं संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी निमित्त भक्तिमय कार्यक्रम. तेली समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत शिरोमणी श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिंदखेडा तेली समाजाच्या वतीनं भक्तिभावात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी लक्ष्मीनारायण मंदिरापासून शिवाजी चौफुली मार्गे गावातील मुख्य रस्त्यानं नगरपंचायत हॉलपर्यंत पालखी व भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान संताजी महाराजांची आरती करण्यात आली. भजनी मंडळ व वाजंत्री किरण चौधरी यांच्याकडून भजन सेवा सादर करण्यात आली. या सेवेस निंबा चौधरी, दीपक चौधरी, मनोज चौधरी, विजय चौधरी, उमेश चौधरी, महेश चौधरी, लक्ष्मण चौधरी, राकेश चौधरी व पंकज चौधरी यांनी योगदान दिले. यावेळी समाजातील मुलामुलींनी संताजी महाराजांच्या जीवन कार्यावर आपले विचार मांडले. संताजी महाराज हे संत तुकाराम महाराजांचे परमशिष्य असून त्यांनी गुरूंच्या अभंगांचं स्मरण व जतन करून गुरुभक्तीचा आदर्श समाजासमोर ठेवला, असं मत व्यक्त करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात रीना चौधरी, रोशनी चौधरी, साक्षी चौधरी व मनस्वी चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व समाज बांधवांचे तसेच महाप्रसादाचं आयोजन करणारे माजी नगरसेवक सुनील चौधरी व प्रल्हाद अण्णा चौधरी यांचे आयोजकांच्या वतीनं आभार मानण्यात आले. प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी.
तर शुद्ध मन लागतं. संताजी महाराजांनी कधी मोठेपणाचा मोठेपणा त्यांचा मिरवला नाही, पण त्यांच्या सा साधेपणातच महानता होती. ते शिकवून गेले की अहंकार नको, द्वेष नको, सूड नको, फक्त माणुसकी, संयम आणि भक्ती ठेवा. आज आपण त्यांची जयंती साजरी करतोय, पण खरी जयंती तेव्हाच साजरी होईल जेव्हा आपण त्यांच्या विचारा.
नामस्मरणाने हरवितो दुःखाचे सारे वारे, भक्तांच्या हृदयात उमटवितो प्रेमाचे नवे सहारे. सत्संग साधना कीर्तन हे जीवनाचे खरे रत्न. सत्संग साधना कीर्तन हे जीवनाचे खरे रत्न. जागनाई महाराज देतात आशीर्वाद भक्तांचा.
आणि त्यांचा जन्म आठ डिसेंबर सोळाव्या शतकात झाला. त्यांचे जन्मस्थळ सुंदरबरे हे गाव होते. त्यांच्या वडिलांचे नाव विठोबा जगना जगनाडे होते आणि त्यांच्या आईचे नाव मसाबाई होते आणि त्यांचे गुरु संताजी संत तुकाराम महाराज होते. त्यांचे कार्य तुकोबांचे अभंग लेखन करणे. त्यांनी त्यांनी आज.
ते.